3 दिवसांपूर्वी 2 हप्ते बहिणीच्या खात्यात जमा. भाजप महिला मोर्चाच्या वतीने धुळे पोस्ट ऑफिस परिसरात आनंद उत्सव साजरा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे एकूण 3000 रुपये रक्षाबंधनाच्या 3 दिवस आधी धुळे जिल्ह्यातील बहिणींच्या खात्यावर यायला सुरुवात झाली. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या वतीने धुळे शहरातील पोस्ट ऑफिस परिसरात महिलांना गुलाब पुष्प देऊन त्यांचं अभिनंदन करण्यात आलंय. तसेच राज्य सरकारचे आभार मानत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाचे अनेक पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने या आनंद उत्सव कार्यक्रमात उपस्थित होत्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यातर्फे राखी पौर्णिमेची ओवाळणी लवकरच मिळेल अशी घोषणा त्यांनी केली होती. त्यामुळे रक्षाबंधनाआधीच पैसे आल्यामुळे बहिणी आनंद व्यक्त करत असल्याची भावना देखील यावेळी भारतीय जनता पार्टी महिला पदाधिकाऱ्यांतर्फे करण्यात आली आहे. यावेळी भाजपा महिला मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष जयश्री अहिरराव, जिल्हाध्यक्षा वैशाली शिरसाट, मायादेवी परदेशी, किरणताई कुलेवार, प्रतिभाताई चौधरी, विद्याताई देसले, मोहिनी गौड, भाग्यश्री विभांडिक, सुनीता सोनार, हिना मेवाणी, प्रमिला जाधव, उमा कोळवले, छाया पाटील, वैभवी दुसाने, उर्मिला पाटील, वंदना विश्वकर्मा यांच्यासह अनेक महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
पोस्टात आलेलो आहोत. आपण सर्वांनी पाहिले असेल की 2 जुलैला माननीय महायुतीचे जे सरकार आहे, या सरकारमधील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी महिलांसाठी महत्त्वाची योजना ही संपूर्ण महाराष्ट्रातील बहिणींसाठी आणली, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आणि या योजनेचा शुभारंभ 2 जुलैला झाला. तेव्हापासून महिलांनी आपले फॉर्म हे भरून घेतलेले होते आणि त्यात परवापासून महिलांच्या अकाउंटवर 3000 रुपये, म्हणजे जुलै आणि ऑगस्ट असे महिन्याचे मिळून जुलैचे 1500 आणि ऑगस्टचे 1500 हे आपल्या महिलांच्या अकाउंटवर पडलेले आहेत. कालपर्यंत 33 लाख, महाराष्ट्रातील 33 लाख महिलांच्या अकाउंटवर पैसे हे टाकण्यात आलेले होते आणि पुढील काळात 1 कोटी महिलांच्या अकाउंटवर त्यांचे जे काही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत हे त्यांच्या अकाउंटवर मिळणार आहेत. त्यासाठी ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्यांचे अपडेट झालेले आहेत, त्यांचं आम्ही या ठिकाणी आलेलो, केवायसीचं काम चालू आहे. तर महिलांच्या ज्या काही महिलांनी फॉर्म भरलेले आहेत, तर ते काहींची प्रोसिजरमध्ये आहेत आणि ज्या महिलांचे फॉर्म भरायचे आहेत त्यांना देखील आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने आवाहन करतो की 31 ऑगस्टपर्यंत आपण आपले फॉर्म भरून घ्यायचे आहेत. ज्यांनी फॉर्म भरले नसतील तर त्यांनी आपलं KYC असेल, बँकेत जाऊन त्या ठिकाणी KYCचं देखील काम करून घ्यायचं आहे. काहींच्या याच्यात त्रुटी आहेत, काहींचे फॉर्म हे पूर्ण भरलेले नाहीत, तर अशा देखील महिलांनी आपले फॉर्मच्या त्रुटी ज्या काही असतील, जे कागदपत्र लागणार आहेत ते देखील ज्या ठिकाणी फॉर्म भरले त्या ठिकाणी नेऊन द्यायचे आहेत आणि आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र व्हायचं आहे. आपण बघणार आहोत की आता पुढील काळात म्हणजे 19 तारखेला रक्षाबंधन सारखा महत्त्वाचा सण हा मानला जात आहे आणि महत्त्वाच्या सणाच्या निमित्ताने आमच्या या महायुती सरकारने 3000 महिलांना भेट देऊन 3000 अकाउंटवर टाकून त्यांना रक्षाबंधनची भेट दिलेली आहे. या ठिकाणी महायुती सरकारने भेट देत असताना की ती महिला कुठल्या जातीची आहे का, कुठल्या धर्माची आहे का याचा देखील विचार केलेला आपल्याला दिसत नाही. आपण जर पाहिलं असेल तर या ठिकाणी अल्पसंख्याक महिला या योजनेचा लाभ घेत आहेत आणि त्यांना त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणून सर्व महिला भगिनींचं आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो आणि महायुती सरकारचं खूप खूप कौतुक करतो की चांगली योजना त्यांनी महिलांसाठी राबवली.